आम्हाला उमगलेल्या महिला, उजेड शोधणाऱ्या महिलांच्या धडपडीचा लेखाजोखा.
नृत्याच्या माध्यमातून स्वतःमध्ये कसा बदल जाणवला?
नृत्य शिकत असताना जसं की मी सांगितलं की नृत्य म्हणजे फक्त हे कुठली कला शिकणं नाही आहे. त्या कलेच्या व्यतिरिक्त तुमची पूर्ण पर्सनॅलिटी त्याच्यामध्ये डेव्हलप होते. कारण कसं उभं राहायचं, कसं बोलायचं, कारण तुम्ही नृत्य शिकल्यानंतर तुम्ही स्टेज प्रेझेंटेशन करता किंवा मंच प्रदर्शन करता. मंच प्रदर्शन हा शास्त्रीय कथ्थक नृत्याचा सगळ्यात अविभाज्य अंग आहे. हे प्रस्तुत करत असताना आम्ही विद्यार्थ्यांना हे पण शिकवतो की तुम्ही एकदा क्लासमध्ये एंट्री केली की तुम्हाला क्लासमध्ये ज्या पद्धतीने उभं राहायचं आहे त्याच पद्धतीने उभं राहायचं आहे आणि त्याचे काही नियम आहेत. शास्त्रीय नृत्य शिकत असताना काही नियम कटाक्षाने पाळावे लागतात आणि ते नियम पाळले तरच तुम्ही एक उत्तम विद्यार्थी बनू शकता आणि एक उत्तम नर्तक बनू शकता.
सृष्टी नृत्य निकेतन स्थापन व्हायला आज 24 वर्ष झाली. 24 वर्ष आधी एक नृत्य निकेतन स्थापन करायला कुठल्या अडचणीला सामोरं जावं लागलं?
यवतमाळमध्ये खूप कमी नृत्याचे क्लासेस होते जेव्हा मी क्लासेस सुरू करण्याचा विचार केला. जसं माझं लग्न झालं तसं मी आधीच बोलले होते की मला नृत्यामध्ये करिअर करायचं आहे आणि मी क्लासेस सुरू करणार आहे. मग बघितलं की यवतमाळमध्ये शास्त्रीय नृत्याचे क्लासेसच नाही आहेत. ते सुरू करण्यासाठी मला पहिले तर काही विद्यार्थ्यांनी माझ्याकडे अप्रोच केला, आम्ही क्लासेस सुरू केले. अडचण ही होती की पहिले जागेची अडचण होती. मी बाहेर रेंटने हॉल घेतला आणि तिथे मी क्लास सुरू केला. माझ्याकडे 4च विद्यार्थिनी होत्या. पण याच्यामध्ये सातत्य अत्यंत महत्वाचं आहे. एक जरी विद्यार्थिनी आली तरी मी क्लास घ्यायची. मी क्लासला आजच्याही डेटला सुट्टी देत नाही आणि मी कधीच कोणत्याच सणावाराची सुट्टी क्लासला देत नाही. सातत्य हे सगळ्यात महत्वाचं आहे. अडचणी अशा ॲज सच तर मला गेल्या नाही, पण शास्त्रीय नृत्याचं महत्व इथल्या लोकांना मी अजूनही ठामपणे पटवून देऊ शकली नाही याची मला फार खंत आहे. इथल्या लोकांना अजूनही शास्त्रीय नृत्य कळत नाही. ते शास्त्रीय नृत्याला बॉलिवूडशी नेहमी कम्पेअर करतात. ही एक खूप दुःखद बातमी मला म्हणजे यवतमाळसाठी असं वाटतं की यवतमाळकरांनी किमान शास्त्रीय नृत्याला समजून घ्यावं की शास्त्रीय नृत्य हे शास्त्रशुद्ध असतं आणि त्याची भाषा वेगळी आहे. त्याला कृपया बॉलिवूड सोबत कम्पेअर करू नका.
विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देताना काही मूल्य जपावीच लागत असेल, ती कुठली जपता तुम्ही?
काही विद्यार्थ्यांना मला एक वयोमर्यादा मी फिक्स केलेली आहे की 7 वर्षाच्या वर विद्यार्थी जेव्हा शास्त्रीय नृत्य शिकायला जातो तेव्हा त्याला थोडीशी समज असते. कारण तुम्ही क्लासिकल शिकता आहे की असं नाही की हिला खूप नृत्याची आवड आहे, तुम्ही हिला क्लासला घेऊन घ्या. आता 3 किंवा 4 वर्षाच्या मुलींना नृत्य शिकवणं म्हणजे बॉलिवूड शिकवणं आहे, पण मला तसं काही करायचं नाही आहे. जेव्हा क्लासिकल शिकतो तेव्हा त्यांनी एक वयोमर्यादेचं मी बंधन थोडंसं घातलेलं आहे आणि क्लासमध्ये आम्ही डिसिप्लिन ठेवतो. क्लासला मी युनिफॉर्म दिलेला आहे. युनिफॉर्म नसेल तर किमान तुम्ही सलवार सूट घालून या, कारण तुम्ही एक शास्त्रीय नृत्य शिकत असताना तुमचं अटायर खूप महत्वाचं आहे की तुम्ही काय वेशभूषा करता. आणि त्या व्यतिरिक्त सातत्य ह्याला मी खूप जास्त महत्व देते की जेवढा रियाज कराल तेवढे तुम्ही पुढे जाल.
आज SSN ला 24 वर्ष पूर्ण झाली आहेत.
काय सांगाल या 24 वर्षाबद्दल?
24 वर्षामध्ये 24,000 24 लाख अनुभव माझ्याकडे आहे म्हटलं तरी चालेल आहे. त्यातले मी तुम्हाला शॉर्टमध्ये एवढंच सांगेल आहे की यवतमाळमध्ये कथक नृत्याची नीव ही सृष्टी नृत्य निकेतनपासून सुरुवात झाली आहे. कारण कथकचं महत्व इथल्या लोकांना समजून सांगण्यासाठी माझी कायम धडपड असते. कथकचा प्रचार आणि प्रसार व्हावा हाच माझा नृत्य क्लास सुरू करण्यामागचा हेतू आहे. मला बरेच जण म्हणतात, मॅडम तुम्ही का नाही परफॉर्म करत? पण जेव्हा तुमच्याकडे 100-150 विद्यार्थिनी असतात, जेव्हा तुम्ही त्यांचा कार्यक्रम अरेंज करता, तेव्हा तुम्हाला स्वतःला मध्ये नाचायचा स्टॅमिना नाही राहत. त्याच्यामुळे हा स्टेज याचा जे पण परफॉर्मन्सेस आहे विद्यार्थ्यांसाठी असतात. विद्यार्थिनींनी त्याच्यामध्ये भरपूर सहभाग घ्यावा आणि त्यांनी त्यांचं नृत्य प्रदर्शन आपल्या पालकांपर्यंत, पालकांच्या व्यतिरिक्त आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत, आपल्या रिलेटिव्हपर्यंत पोहोचवावं, नातेवाईकांना कळावं की ही शास्त्रीय नृत्य शिकते आहे.
तुम्ही आताच म्हणाला की छोट्या वयापासून तुम्ही विद्यार्थ्यांना शिकवायला सुरुवात करता. छोट्या वयापासून सहज सोपं आहे, पण मोठ्यांचं काय?
माझ्याकडे 7 वर्षाच्या वर काही पण एज लिमिट नाही आहे. 40, 50, 60. मला कौतुकाने सांगावं असं वाटतं की माझ्याकडे एक 62 वर्षाच्या आजी पण त्यांच्या नातीला घेऊन कथक शिकायला येत होत्या काही दिवस. त्यांनी 6-7 महिने केले, त्यांना जमत होतं, पण थोडेसे पाय दुखून आणि त्यांचे जे प्रॉब्लेम्स आले त्याच्यामुळे त्यांनी सोडलं. पण त्या व्यतिरिक्त मी सांगेल की बऱ्याचशा माझ्याकडे अशा लेडीज आहेत ज्यांना जाणीव झाली की माझ्या मुली शिकत आहे, पण ही माझी पण आवड आहे कुठेतरी, ही माझी आवड मीच जपायला पाहिजे आणि माझं पॅशन मी जगायला हवं. जनरली काय होतं की आई आपल्या मुलींकडे बघून माझी इच्छा होती म्हणून मी तिला क्लास लावला असं मला सांगतात बरेचदा. मी त्यांना सजेस्ट करते तिला तर तुम्ही शिकवा, सोबत तुम्ही पण क्लासला या, तुम्हाला आवडते तुम्ही तुमची आवड तुम्ही जोपासा. अशा 40च्या व्यतिरिक्त पण विद्यार्थी लेडीज आहेत माझ्याकडे ज्या शास्त्रीय कथक नृत्य शिकत आहे. आणि मला छान वाटतं सांगताना की काही विद्यार्थिनींनी विशारद पूर्ण सुद्धा केलेलं आहे आणि त्या जागतिक स्तरावर त्यांनी नामांकन मिळवलेलं आहे, स्पर्धेमध्ये जिंकलेले आहे. आणि मला अशा लोकांचं खूप कौतुक वाटतं. आम्ही त्यांना मोटिवेट करतो, त्यांच्या घरच्या सपोर्टने त्या माझ्याकडे येतात पण, आणि खूप उत्साहाने ते एक इथे येऊन सगळं जग विसरून जातात की काही घरी आपले टेन्शन्स आहेत, काही कामं आहेत, त्यांना इथे मिळून येऊन आनंद मिळतो आणि त्यांना आनंदी बघून मला खूप आनंद होतो.
मी असं ऐकलंय तुम्ही ऑफलाईन शिकवत, ऑनलाईन सुद्धा क्लासेस घेता. ऑनलाईनचे क्लासेस जुळतात स्टुडंट किंवा कसा अनुभव असतो तुमचा?
हो, ऑनलाईनचा अनुभव कोविडने सगळ्यांनाच भाग पाडलं की तुम्ही कलेला सुद्धा ऑनलाईन घेऊन जा. तर 2020 मध्ये जेव्हा कोविड खूप हाय पीकवर होता तेव्हा सगळेजण घरी होते आणि बऱ्याच जणांना बरंचसं काही शिकायला चान्स मिळत होता. सो माझ्याकडे त्या पिरियडमध्ये बरेच जण ऑनलाईन, माझे सगळ्या विद्यार्थिनी ऑनलाईन क्लास शिकत होत्या. त्या व्यतिरिक्त काही माझे USचे नातेवाईक आहे, काही माझ्या मैत्रिणी आहेत, त्यांनी मला अप्रोच केला की तुम्ही आम्हाला ऑनलाईन शिकवाल का. तर तो एक पिरियड माझ्यासाठी खूप छान झाला की माझ्याकडे बरेचसे ऑनलाईन USचे आणि ऑस्ट्रेलियाहून काही विद्यार्थी जुळले आहेत जे अजूनही ऑनलाईन क्लासेस कंटिन्यू करतात आणि माझ्याकडनं ऑनलाईन शिकतात. फक्त प्रॉब्लेम हा जातो की ऑनलाईन शिकवत असताना गुरुला किंवा टीचरला पूर्ण शिक्षण हे उलटं शिकवावं लागतं. म्हणजे माझा राईट हँड म्हणजे त्यांचा लेफ्ट हँड होतो, सो त्यांचा लेफ्ट हँड म्हणजे माझा राईट हँड येतो. हे थोड्याशा अडचणी येतात आणि वाईब्स आम्ही मॅच करायचा प्रयत्न करतो, पण ऑनलाईन ऑफलाईनमध्ये पुष्कळ फरक आहे. अशी कला मला असं वाटतं ऑफलाईनच शिकायला पाहिजे.
तुम्ही तुमच्या विद्यार्थ्यांना राज्य, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती बघितलं, ह्या संधी कशा उपलब्ध करून देता?
बघा, नृत्य म्हटलं की जोपर्यंत नृत्यकार स्टेजवर परफॉर्म नाही करत तोपर्यंत त्यांचा कॉन्फिडन्स वाढत नाही. दरवर्षी आम्ही एक गॅदरिंग ठेवत असतो, याच्या व्यतिरिक्त 2-4 एक्स्ट्रा कार्यक्रम्स असतात. यातनं मुलींचा एक आत्मविश्वास वाढतो आणि मग या आत्मविश्वासाला आम्ही राज्यस्तरीयवर आणि नंतर राष्ट्रीय स्तरावर आणि आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत विद्यार्थ्यांना पाठवलेलं आहे. सो अशा जेव्हा कॉम्पिटिशन्स होतात, या 2009 पासून आम्ही पुण्याच्या कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट करत आहे आणि सलग 15 वर्ष झाले SNNच्या विद्यार्थिनी कायम या विनर राहिलेल्या आहेत. या जिंकलेल्या विद्यार्थिनी पुढे आंतरराष्ट्रीय स्तरावर, काही विद्यार्थिनी सिंगापूर, मलेशिया, थायलंड आणि आता मागच्या वर्षी अबुधाबी, दुबई इथे परफॉर्मन्स करून आलेले आहेत. आणि त्याच्या व्यतिरिक्त मला एक चान्स असा मिळाला की मी आता USला जेव्हा गेली होती तिथल्या हिंदू टेम्पलमध्ये रामनवमीच्या निमित्ताने त्यांना मला एक आग्रहाखातर एक छोटासा परफॉर्मन्स करायला सांगितला. तर अमेरिकेत सुद्धा मला परफॉर्म करायचा चान्स मिळाला. तर अशा माझ्या विद्यार्थिनी आणि आम्ही राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर नृत्य स्पर्धेमध्ये विद्यार्थिनींना तर आम्ही चान्स देतो आणि आम्हाला जिथे चान्स मिळेल तिथे आम्ही परफॉर्मन्स करतो.
हे सगळं ऐकताना सतत माझ्या मनात येत आहे, पारंपरिक नृत्य आणि आधुनिक नृत्य यात ताळमेळ कसा बसतो?
हो, हे सगळं करताना मी तुम्हाला एक सांगते की मी माझे नीतिमूल्य जपत असताना आधुनिक नृत्याकडे वळताना मी माझ्या गुरूंची परमिशन घेतली होती. मी माझ्या गुरूंना विचारलं होतं की मी कथकमध्ये थोडेसे काही नाविन्यपूर्ण प्रकार करू शकते का? तर त्यांनी मला एकच उत्तर दिलं की तू तुला जे करायचं ते कर, पण कथकची रेघ आणि पावित्र्य तू सोडू नकोस. आणि ती गोष्ट मी लक्षात ठेवून आम्ही बरेचसे इनोव्हेशन्स करतो, थोडे सेमी क्लासिकल डान्स पण करतो. तर नवीन नृत्याला टाळून चालणार नाही, कारण जग बदलतं आणि जसं जग बदलतं तसं तुम्हाला जगासोबत जाणं भाग आहे. पण कथक नृत्याची रेघ आम्ही कधीही सोडली नाही. आम्ही शास्त्रीय नृत्य घेऊनच आम्ही पुढे सरकतो.
मग तरुण पिढीपर्यंत कसं पोहोचणार?
तरुण पिढीपर्यंत पोहोचणं कठीण आहे, पण आजकाल बरेचसे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आलेले आहेत, त्याच्यामुळे कथकचा प्रचार आणि प्रसार खूप होत आहे. फक्त ही गोष्ट ही आहे की ह्या गोष्टी इन्स्टंट होणाऱ्यातल्या नाही आहेत. या गोष्टी होण्यासाठी तुम्हाला रियाज करावा लागतो, वेळ द्यावा लागतो आणि शिक्षण घ्यावं लागतं, तरच हे सगळं काही शक्य आहे. तर हे मला नवीन पिढीला सांगताना असं वाटतं की तुम्ही क्लास लावा, परीक्षा द्या, त्याला सिरियसली शिका. हे फक्त इन्स्टा रीलचं काम नाहीये किंवा 2 मिनिटाचा परफॉर्मन्स नाही आहे. ही रियाज आहे, ही साधना आहे, तेव्हाच जाऊन ते परफॉर्मन्सची लेवल येते.